वारणा नदीच्या पाणीपातळीत वाढ, कांदे-बच्चे सावर्डे रस्ता पाण्याखाली. वारणा नदीचं पाणी कोल्हापूर, सांगली या दोन जिल्ह्यांना जोडणाऱ्या रस्त्यावर पहिल्यांदा आल्यानं वाहतूक पूर्णपणे बंद झाली आहे. 4 दिवसापासून चांदोली धरण क्षेत्रात मुसळधार पाऊस पडत असल्यामुळे वारणा नदीच्या पाणीपातळीत झपाट्याने वाढ होत आहे.
सातवे, सावर्डे, आरळे, आमतेवाडी, वाळकेवाडी, शिंदेवाडी, सागाव, कांदे, बिऊर आदी गावातील ओढे नाले तुडुंब भरून वाहत आहेत. वारणा नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ झाल्यानं कोल्हापूर, सांगली जिल्ह्यांना जोडणारा कांदे-बच्चे सावर्डे रस्ता पाण्याखाली गेला. त्यामुळे या मार्गावरील वाहतूक बंद झाली आहे. चिकुर्डे वारणानगर या मार्गे वाहतूक सुरू आहे. तसेच मोहरे सातवे आणि आरळे सातवे रस्त्यावर पाणी आल्यानं वाहतूक काही वेळासाठी ठप्प झाली. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, बच्चे सावर्डे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.